नमस्कार, Marathwada Netaमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निलंगा येथे अक्का फाउंडेशनच्या वतीने दहा एकरमध्ये छत्रपती शिवाजी राजांची अनोखी पेंटिंग साकारण्यात आली आहे. मागील सहा वर्ष अर्थात दोन हजार अठरापासून छत्रपती शिवरायांची विविध पेंटिंगच्या माध्यमातून जयंती साजरी केली जाते. आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर हे उपक्रम घेत असतात, ज्याला संभाजीराव पाटील निलंगेकर यांची नेहमीच साथ असते. चार लाख चौरस फुटामध्ये ही शिवरायांची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. ही प्रतिमा चित्रकार मंगेश निपाणीकर यांच्यासह शंभर कलाकारांच्या मदतीने साकारण्यात आली आहे. जगातील सर्वात मोठं फायर आर्ट म्हणून याकडं पाहिलं जात आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद करण्याची प्रक्रियाही पूर्ण झालेली आहे.